तीन दिवस मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसाचा फटका सगळ्यांना बसल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईच्या पावसामध्ये लोकलच्या सुद्धा तीनही लाईन ठप्प झाल्याची मोठी माहिती आता समोर आलेली आहे. वेस्टर्न, सेंट्रल आणि हार्बर रेल्वेच्या वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळतंय. पावसामध्ये जे मुंबईकर अडकलेले आहेत त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ही तीन दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. वेस्टर्न रेल्वे ठप्प झालेली आहे. रेल्वे ट्रॅक्सवर कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आपण पाहू शकतोय. सेंट्रल रेल्वेचा सुद्धा खोळंबा झालेला आहे आणि त्यानंतर हार्बर रेल्वे सुद्धा बंद आहे. जे प्रवासी प्रवास करणार आहेत त्यांचा मात्र खोळंबा झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईकरांना प्रचंड त्रास होतोय. पावसामध्ये अडकलेले जे मुंबईकर आहेत त्यांचा सुद्धा खोळंबा होतोय. मुंबईच्या पावसामध्ये लोकलच्या तीनही लाईन ठप्प झाल्यात. हे दृश्य पाहतोय वेस्टर्न रेल्वेची. वेस्टर्न रेल्वे सुद्धा बंद आहे. अगोदर जर आपण पाहिलं तर वेळापत्रक कोलमडलेलं होतं, मात्र आता ही जी दृश्य आपण पाहतोय ही दृश्य आपण पाहतोय सेंट्रल लाईनची. कुर्ला प्लॅटफॉर्मच्या नंतरची ही दृश्य आहेत. तिन्ही लाईन ठप्प झालेली आहेत. सेंट्रल लाईनची ही दृश्य कशा प्रकारे ट्रॅक्सवर पाणी साचलेलं आहे आणि त्यानंतर ही तिसरी दृश्य हार्बर लाईनवरची. हार्बर लाईन सुद्धा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. ज्या प्रवाशांना प्रवास करायचा आहे ते सगळे प्रवासी अडकल्याचं पाहायला मिळतंय. पुढची महत्त्वाची बातमी, मुसळधार पावसाचा पश्चिम रेल्वेला सुद्धा फटका बसलेला आहे. पश्चिम रेल्वेची उपनगरीय सेवा ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. virar ते dahanu दरम्यान लोकल खोळंबलेले आहेत आणि गुजरातहून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या सुद्धा पालघरमधील रेल्वे स्थानकांवर रोखण्यात आल्याची माहिती. दरम्यान virar रेल्वे स्टेशनवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आमच्या प्रतिनिधी कस्तुरी यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी सध्या आहे पश्चिम रेल्वेच्या virar या स्थानकावरती, कारण पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली दिसतीये, कारण गेल्या तासा दीड तासापासून इथल्या गाड्या पुढे सरकत नाहीयेत. सेंट्रल आणि हार्बरच्या रेल्वे ठप्प झालेल्या आहेत, कारण तिथे प्लॅटफॉर्मवर पाणी साचलंय. विरारपासून निघणारी ही जी ट्रेन आहे, माझ्या मागची ट्रेन तुम्ही पाहू शकता, तासभर झालं इथेच थांबले. याच्या मागे दोन आणि तीन नंबर प्लॅटफॉर्मवरती आणखी दोन ट्रेन्स आहेत, त्या तिथेच थांबलेल्या आहेत. मुंबईत सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे, तरी मुंबईकरांचं स्पिरिट अजूनही मजबूत आहे. तरी देखील मुंबईकर कामावर जाण्यासाठी, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात अशी एक आशा आहे की थोड्या वेळाने का होईना ट्रेन सुरू होईल. आतमध्ये ट्रेनमध्ये सगळे बसून आहेत, ट्रेन सुटली की आम्ही कामावर पोहोचू असं त्यांना वाटतंय. त्यातली काही जण आहेत ते निघाली आहेत, कारण वारंवार अनाऊन्समेंट होते आणि ट्रेन पुढे सरकतच नाही आहे. आपण पाहू शकतो ही जी गर्दी आहे प्लॅटफॉर्मवरती, ही गर्दी पण ही ट्रेन सुटण्याची वाट बघतेय, नाही तर एव्हाना सगळे घरी गेले असते.
सगळे ह्याच गोष्टीसाठी थांबलेत की आपली ट्रेन सुरू होईल, आपली जी लाईफलाईन आहे मुंबईकरांची ती सुरू झाली की आपण ऑफिसला पोहोचू. पण सध्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत प्रचंड पाऊस पडतोय. नुसता लोकल सेवेवर परिणाम झालेला नाही आहे, तर रस्ते वाहतूक देखील बंद झाली आहे, कारण रस्त्यावर देखील कमरेपर्यंत अनेक ठिकाणी पाणी साचले. विरारमधले देखील अनेक भाग जलमय झालेले आहेत, त्यामुळे घरी जाताना देखील यांना अडचण होते. घरातून बाहेर पडल्या पडल्या गेटच्या बाहेर प्रचंड पाणी साचलंय आणि त्या पाण्यातून वाट काढून हे सगळे मुंबईकर रेल्वे प्लॅटफॉर्मवर आलेत, तरी देखील यांची गर्दी अजून ट्रेनमध्ये पाहायला मिळते.